सरकारी दवाखान्यातील महालॅब प्रयोगशाळेत महिलेच्या रक्ताचे अहवाल चुकीचे, फौजदारी गुन्हा व रजिस्ट्रेशन रद्द करण्याची मागणी. खासदार संजय देशमुख यांना निवेदन सादर. शासकीय पॅथॉलॉजी महालॅबमध्ये महिलेच्या रक्त तपासणीचे पॉझिटिव्ह अहवाल अन्य दोन खाजगी पॅथॉलॉजीमध्ये तपासणी केले असता निगेटिव्ह आले. त्यामुळे चुकीचे अहवाल देऊन रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या संबंधित डॉक्टरवर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांचे रजिस्ट्रेशन रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. फिर्यादी अर्जदार अरुण संभाजी राऊत यांनी जिल्हा शल्यचिकित्सक यांना दिलेल्या तक्रारीमध्ये असे नमूद आहे की त्यांची पत्नी सौ सोनाली राऊत यांची pusad उपजिल्हा रुग्णालय येथे दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तपासणी करून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार C B C, calcium, E S R, hepatitis B या रक्त तपासणी शासकीय पॅथॉलॉजी असलेल्या महालॅब्समध्ये करण्यात आली. पॅथॉलॉजीचे डॉक्टर भगवान चव्हाण यांच्या सहीने मिळालेल्या रिपोर्टमध्ये hepatitis B antigen test positive दाखवण्यात आली. त्यामुळे उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी हा गंभीर आजार असून तुमच्या कुटुंबातील अन्य सदस्यांना आजार असू शकतो असे सांगितले. त्यामुळे घाबरलेल्या मानसिक स्थितीत त्यांनी खाजगी रुग्णालयात धाव घेतली. त्या ठिकाणी डॉक्टरांनी पुन्हा दोन खाजगी पॅथॉलॉजीमध्ये रक्त तपासणीचा सल्ला दिला. मेडिकेअर हॉस्पिटल पॅथॉलॉजी व डॉक्टर मधुकर नाईक यांच्या पॅथॉलॉजीमध्ये दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी तपासणी केली असता दोन्ही अहवाल निगेटिव्ह आले. त्यामुळे शासकीय पॅथॉलॉजीमधून चुकीचे अहवाल मिळाल्याने रुग्णाची मानसिक स्थिती बिघडली आहे. यापुढे अन्य रुग्णांना त्रास होऊ नये म्हणून महालॅब्सकडून चुकीचा अहवाल देणाऱ्या डॉक्टरवर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांचे रजिस्ट्रेशन रद्द करण्याची मागणी अरुण राऊत यांनी केली आहे. दरम्यान खासदार संजय देशमुख यांना देखील वरील प्रकरणात त्यांनी निवेदन देऊन कारवाईची मागणी केली.